दिनांक सात सप्टेंबर रोजी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं तर नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या उत्सवाचा सु- शुभारंभ होत आहे. सकाळी साडेआठ वाजता गणपती बाप्पा मंदिरापासून त्याचं निघून आपल्या जो उत्सव मंडप आहे त्या ठिकाणी सकाळी साडेनऊ ते दहा वाजता गणपती बाप्पाचं त्या ठिकाणी आगमन होईल. त्यानंतर माणिक प्रभू महाराज यांच्या हस्ते गणपतीची प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर बारा वाजल्यापासून त्या संपूर्ण दहा दिवस हा गणपती बाप्पा लोकांना, भाविकांना दर्शनाकरता उपलब्ध राहील. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सात वाजता विद्युत रोषणाईचं उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ यांच्या शुभ हस्ते केले जाईल. दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी हा गेली चाळीस वर्ष महिलांचा जो उपक्रम आहे अथर्व शिष्य पठणाचा, तो ऋषीपंचमीला पहाटे सहा वाजता त्याची सुरुवात होईल. एकतीस हजार महिलांच्या अथर्व शिष्य पठणाने तो ऋषीपंचमीचा कार्यक्रम साजरा केला जाईल. त्यानंतर संपूर्ण दहा दिवस त्या ठिकाणी अभिषेक, अ, याग, सत्यविनायक महापूजा या सगळ्या धार्मिक विधींचं आयोजन केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर संध्या अनंत चतुर्थीच्या दिवशी दुपारी चार वाजता गणपती बाप्पाचं विसर्जन या वर्षी सुद्धा दुपारी चार वाजता करण्यात येईल.
एक मूळ प्रश्न.